सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दक्षिण काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातील पहलगामपासून सहा किलोमीटरवरील बॅसरन व्हॅली या पर्यटन स्थळावर काल मंगळवारी दुपारी पावणे तीन वाजता अतिरेक्यांनी मोठा हल्ला केला. तिथे चाळीस पर्यटकांच्या गटावर दोन ते तीन अतिरेक्यांनी अंधाधुंद गोळीबार केला. सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला तर वीसहून अधिक पर्यटक जखमी झालेले आहे. मृतांमध्ये आयबी अधिकारी मनीष रंजन यांचा समावेश आहे. हैदराबादमध्ये तैनात असलेले इंटेलिजन्स ब्युरो आयबी अधिकारी मनीष रंजन यांचा मृत्यू झालाय. बिहारचे रहिवासी मनीष हे पत्नी आणि दोन मुलांसोबत फिरण्यासाठी गेलेले होते. यावेळी अतिरेक्यांनी केलेल्या गोळीबारात मनीष रंजन यांचा मृत्यू झालेला आहे. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनीही या घटनेवर शोक व्यक्त केला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.